हेडलाईन्स. प्रतिबंधित असलेल्या कपाशीचे HTBT वान विकणाऱ्या कंपनीला कृषी विभागाचे अभय. सविस्तर वृत्त. खरीप 2024 या हंगामात हैदराबादच्या नामांकित कृषी कंपनीने कपाशीचे HTBT वान मोठ्या प्रमाणात विकले. ही बाब चाचणीसाठी घेतलेल्या नमुन्यातून उघड झाली. वास्तविक पाहता देशात HTBT वान विक्रीस बंदी आहे. मात्र कृषी विभागाने या कंपनी विरुद्ध अजूनही फौजदारी कारवाई केली नाही. त्यामुळे संपूर्ण प्रकरण निस्तरण्यात आल्याची चर्चा कृषी विभागात आहे. 2024च्या खरीप हंगामात कृषी विभागाने बीटी कापसाचे नमुने घेतले. त्यानंतर ते तपासणीसाठी पाठवले असता ते वाण HTBT असल्याचं निदर्शनास आलंय. हे वाण पर्यावरणाच्या दृष्टीने धोकादायक असल्याने देशात विक्रीस बंदी आहे. त्यानंतरही एखादा कृषी विक्रेता असे वाण विकत असेल तर त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा लागतो. कृषी विभागाने या कंपनीवर फौजदारी अंतर्गत कारवाईची नोटीस बजावली, मात्र नाममात्र कारवाई करण्यात आली. या बियाणे कंपनीने जिल्ह्यात 30 विक्रेत्यांच्या माध्यमातून जवळपास 37,000 बॅग विकल्या. ही बाब अतिशय गंभीर आहे. मात्र हे सगळं प्रकरण कृषी विभागाने सहजतेने घेतले आणि कंपनीला अभय दिले. कंपनी आणि काही विक्रेत्यांवर फौजदारी गुन्हे दाखल न करता कृषी विभागाने चांगभलं करून घेतल्याने या प्रकरणाची कुठेही वाच्यता झाली नाही. मात्र आता कंपनी आणि काही विक्रेत्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.